राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या संयमाचा अंत न पाहता DCPS, NPS आणि आता GPS अशा फसव्या योजना कर्मचाऱ्यांवर न लादता जुनी पेन्शन योजना पूर्ववत करावी, अशी मागणी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या समन्वय समितीनं केली आहे. सर्वच कर्मचाऱ्यांना मनासे अधिनियम 1982 आणि 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी शिक्षक समन्वय समितीनं एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलंय. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे सहराज्य कार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संघटनांचे नानासाहेब गाडवे, अरुण जोरवेकर, संजय कडूस, प्रवीण सावरे, सुभाष कराळे, बाबासाहेब बोडखे, महेंद्र हिंगे, अभय गट, कल्याण लवांडे, मनोहर डिसले, प्राचार्य सुनील पंडित, सागर आगरकर, MP Dhotre, Dattatray Kulat, Santosh Sarode, Vilas Wagh, Vitthal Urmude, Rameshwar Chopde, Raju Kharmale, Narayan Pise, Balasaheb Sarode, Baban Gadekar, Manisha Waghchaure, Jyoti Jawale. तसेच यावेळी संघटनांचे प्रतिनिधी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना निवेदन देण्यात आलंय.
2005 साली, 31 ऑक्टोबर 2005 साली या काळ्या दिवशी DCPS योजनेचा GR कर्मचाऱ्यांच्या माथी शासनाने मारला. 2005 ते 2024, या 2005 ते 2024च्या जवळजवळ 20 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडले आणि त्या कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडल्यानंतर खरोखर या प्रश्नाची दाहकता निर्माण झाली. या प्रश्नासाठी पेन्शन हक्क संघटना व इतर सर्व संघटना, कर्मचारी गेल्या 19 वर्षापासून संघर्ष करत आहेत. गेल्या पाठीमागील साधारणतः मार्चमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ 10 ते 11 दिवस एक राज्यव्यापी संप केला होता. त्या संपामध्ये शासनाने फक्त काहीतरी चालढकल करायची अशा उद्देशाने एक समिती स्थापन केली आणि त्या समिती स्थापन करून एक GPS नावाची एक वेगळीच योजना कर्मचाऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला. तुमच्या माध्यमातून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की जवळजवळ 60 वर्ष कर्मचारी हा शासनाची काम करीत असतो, शासनाची सेवा करत असतो, लोकसेवक असतो. परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी फक्त 5 वर्ष निवडून येतात आणि आयुष्यभर पेन्शन घेतात. ज्याच्या जीवावर हा प्रशासन चालतं, प्रशासनाचा कणा हा कर्मचारी आहे, परंतु आज तो दुःखी आहे. या निमित्ताने मला एक एवढंच सांगावंसं वाटतं की खरोखर कर्मचाऱ्यांना आता NPS नकोय ना DCPS नकोय ना GPS नकोय, कर्मचाऱ्यांना हवी हक्काची जुनी पेन्शन योजना. आणि या या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की आज कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शनबाबत खूप मोठा रोष महाराष्ट्रभर आहे. आज जवळजवळ अमरावतीमध्ये धरणे आंदोलन, पालघरमध्ये दंडवत आंदोलन, वाशिममध्ये छत्री आंदोलन, आज महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण राज्यामध्ये कर्मचारी आपला रोष व्यक्त करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये खरोखर या शासनाला कर्मचाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. मायबाप सरकारला आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जेणेकरून जसा कर्मचारी आपला घटक आहे, शासनाने अनेक योजना आणल्या, या योजनेमध्ये लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, अनेक योजना आणल्या, त्या योजनेचं स्वागत कर्मचारी म्हणून आपण सर्वजण करूया आणि ह्या योजनाच आपण कर्मचारी सर्वजण राबवतोय. शासनाचं यश हे कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आणि गुणवत्तेवर अवलंबून असतं. परंतु मित्रांनो, जर आज कर्मचारी नाराज असेल, कर्मचारी जर त्याचं भविष्य अंधारात असेल तर तो साहजिकच गुणवत्तापूर्वक काम करू शकत नाही. म्हणून मी शासनाला एक विनंती करतो की जे 2005चे कर्मचारी जॉईन झालेले आहेत त्या सर्वांना आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.
आज आम्ही सर्व महिला भगिनी व शिक्षक बंधू या ठिकाणी जुनी पेन्शन मागणीसाठी आम्ही जमलेलो आहोत. आम्हा सर्वांचं एकच म्हणणं आहे की सरकारनं जी काही नवीन पेन्शन योजना आणलेली आहे ती निश्चितच अन्यायकारक आहे आणि आम्हाला ती नको आहे आणि आम्हाला आमची जुनी हक्काचीच जुनी पेन्शन योजना हवी आहे. सरकारनं आता यापुढे कोणताही त्या ठिकाणी भेदभाव न करता आम्हाला सर्व त्या ठिकाणी लाभासह जुनी पेन्शन योजनाच लागू करावी, अन्यथा या ठिकाणी इथून पुढचं जे आंदोलन आमचं होणार आहे निश्चितच हे तीव्र स्वरूपाचं असेल. आज आम्ही या ठिकाणी सरकारकडे कोणत्याही स्वरूपाची आम्ही भीक मागत नाही आहोत, तर आम्ही आमच्या हक्काची पेन्शन योजना मागत आहोत आणि सरकारनं ती आम्हाला द्यावी अशी आमची सरकारला सुद्धा नम्र विनंती आहे.
संघटनेच्या माध्यमातून आज अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून इथे आज आम्ही जमलेले आहोत. ते आमच्या हक्कासाठी, हक्काची जी जुनी पेन्शन 1982 आणि 84ची जी आहे ती 2005 नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेमध्ये लागलेले आहेत त्यांच्यासाठी लागू नाही. आम्ही जोपर्यंत आमच्यामध्ये ताकद आहे तोपर्यंत आम्ही संपूर्ण समाजाचं नेतृत्व करत असतो हा कर्मचारी, आणि त्याच कर्मचाऱ्यांच्या म्हातारपणाची जी काठी असते जी आमच्या महामानवांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे. हे सरकार म्हणजे जुनी पेन्शन आमचं नाकारते म्हणजे आमचे हक्क नाकारतो आहे आणि ते हक्क नाकारण्याचा अधिकार कुठल्याही शासनाला नाही. आम्ही ही पेन्शन म्हणजे आम्ही भीक नाही तर आमचा हक्क मागत आहोत. ते आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्यात कुठलाही बदल न करता जशीच्या तशी ती पेन्शन आम्हाला लागू झाली पाहिजे. यासाठीच आम्ही आता हे जे आंदोलन ही सुरुवात आहे. आपण खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्ली बोळामध्ये जो शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांची मुलं कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना फक्त आमच्यासाठी नाही तर आपल्या सर्वांसाठीच, म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी. उद्या जर आपले मुलं आपल्याला प्रश्न विचारायला लागले की तुम्ही काय केलेले आहात इतके दिवस, आमच्यासाठी तुम्ही काहीच नाही केलं, तर आमच्या पुढे कसलंही आमच्या मुलांना उत्तर देण्यासाठी राहणार नाही. त्यासाठी शासनाला आम्ही सर्वजण आतापर्यंत विनंतीच करत आलेले आहोत, तर यापुढे विनंती न करता आम्हाला आमचे पुढचे पाऊल उचलावं लागेल. याची वाट न पाहता शासनाने आम्हाला आमची जी काही हक्काची मागणी आहे ती पूर्ण करावी, एवढीच आमची सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद.
कोविडसारख्या महामारीमध्ये जीव ओतून काम करणारा आमचा आरोग्य कर्मचारी आहे आणि तो जर पेन्शनपासून वंचित राहत असेल तर हा आमच्यावर अन्याय आहे. पुढच्या पिढीसाठी ही तरतूद आहे, म्हातारपणाची काठी ही आहे, पेन्शन ही आहे. त्यामुळे सरकारने ही आमची विनंती नाही तर हा आमचा अधिकार आहे आणि आम्ही तो फार तीव्र करणार आहोत. ही आमची मागणी कायम ठेवणार आहोत आणि सरकारला आम्ही घरी पाठवल्याशिवाय, बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने आमची दखल घेतली पाहिजे.